आपलं gurukrupa म्हणून दुकान आहे Ganesh Galli मध्ये. Mumbai वरला यायचं झालं तर करी रोड स्टेशन जवळ आहे किंवा लोअर परेल, तिथून आपलं पूर्वेला दुकान आहे gurukrupa धार्मिक ग्रंथ भंडार, Ganesh Galli कॉर्नर. अवश्य भेट द्या. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज आपल्या दुकानातील ज्या मूर्त्या आहेत त्यांचा मी कलेक्शन दाखवणार आहे तुम्हाला. जसं की प्रथम पूजनीय गणेश आहे, गणेशाची विविध रूपं आपल्याकडे मिळतील. त्याच्याबरोबर ही बाजूला आहे ती भैरी भवानी आहे, हे पण आपल्याकडे दुर्मिळ मूर्ती आहे. तसेच ही त्याची बसलेली मूर्ती आहे, म्हणजे त्याला मैरप वगैरे आहे, अशी ही भैरी भवानी आहे. त्याच्या बाजूला पंचमुखी हनुमान आहेत. हे पंचमुखी हनुमान पण दुर्मिळ मूर्ती आहे अशी. तसंच हे बाजूला आहेत ते ज्योतिबा आहेत, ज्योतिबांच्या बाजूला ही खंडोबा आहेत, खंडोबा आणि म्हाळसा आहे. तसंच हे एक नवीन चांगलं रूप बघायला मिळेल बघा, म्हाळसा बसलेल्या घोड्यावर आणि खंडोबा मागे आहेत बघा. तर हे श्रीकृष्णाचं आहे, ही मूर्ती एक तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यानंतर राम दरबार आहेत बघा, हे दत्त महाराज आहेत बघा. त्याच्यानंतर हे एकमुखी दत्त महाराज आहेत, त्यांची मूर्ती आहे, ही पण दुर्मिळ मूर्ती आहे. जसं नारायणपूरला जे दत्त महाराजांचं एकमुखी मंदिर आहे तशीच ही एकमुखी दत्त महाराज. त्याच्या बाजूला श्रीपाद श्रीवल्लभांची मूर्ती आहे बघा. बाजूला स्वामी समर्थ आहेतच, स्वामींच्या भरपूर प्रकारच्या मूर्ती आपल्याला बघायला मिळतील. तशीच ही शेगावचे गजानन महाराज त्यांची मूर्ती आहे, साईबाबांची आहे, शंकर महाराज यांची आहे, राम दरबार, इकडे विष्णू आणि लक्ष्मी, तसंच इकडे नटराजची मूर्ती आहे बघा, नटराज मूर्ती आहे. जवळजवळ विठ्ठल रुक्मिणी यांच्या पण आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती आहे. हे लक्ष्मी दीप आहेत. तसंच ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, नामदेव महाराज, एक कालीमा आहे इकडे, कालीमाची मूर्ती आहे. तशीच ही अंबाबाई कोल्हापूरची, कोल्हापूरची अंबाबाई, महालक्ष्मी. त्याच्यानंतर ही तुळजापूरची भवानी, ही गजलक्ष्मीची मूर्ती आहे बघा, गजलक्ष्मी. तसंच धन्वंतरी, त्याच्या बाजूला धन्वंतरींची मूर्ती आहे. ही सरस्वती आहे तिकडे, इकडे लक्ष्मी आहे. अन्नपूर्णा, अन्नपूर्णा मातेच्या पण भरपूर कलेक्शन आहे आपल्याकडे. तर हे विष्णू आणि गरुडावरती विष्णू बसलेले आहेत अशी मूर्ती आहे. तशी ही संतोषी माताची मूर्ती आहे. हे घुबड आहेत, लक्ष्मीचं वाहन म्हणतात त्याला. हे मूषक आहेत, गणपतीचं वाहन. हे गजा गजलक्ष्मी म्हणतात त्याला. याचे पण आपल्याकडे विविध प्रकार आहेत, लहान मोठे छोटे. हे नंदी महाराज आहेत तिकडे. तसेच ही कामधेनू, गाय वासरू, ममतेचं प्रतीक, ते पण आपल्याकडे आहे. पिंडींचे प्रकार भरपूर मिळतील, शंकराच्या पिंडी आहेत आपल्याकडे. तर अशी एक अशा विविध प्रकारच्या मूर्त्या आपल्याकडे भरपूर आहेत. हे कालभैरव आहेत, ही पण दुर्मिळ मूर्ती आहे एकदम कालभैरवांची. हे दीपस्तंभ आहेत बघा. अशा भरपूर व्हरायट्या आपल्या दुकानात उपलब्ध आहेत.
तसेच अखंड दीप, धुपारती, विविध प्रकारच्या अशा लाकडी धुपारती, या पण दुर्मिळ कलेक्शन आहे एकदम लाक लाकडी धुपारती. ते आता Navratri साठी अखंड दीप ते पण आपल्याकडे हे नवीन प्रकार आलेला आहे बघा, बघू शकता तुम्ही. एक हजार रुपये किंमत आहे फक्त हे पण अखंड दीपची, सुंदर एकदम. तसेच अशा विविध प्रकारच्या मूर्त्या, तसेच पूजेचं साहित्य, अगरबत्ती, इकडे दिव्याचे प्रकार, सगळ्या मूर्त्यांचं कलेक्शन, हे सगळं आपल्याला गुरुकृपामध्ये मिळू शकतं. जर तुम्हाला हवं असेल तर नक्कीच lalbaugला आपलं gurukrupa म्हणून दुकान आहे Ganesh Galliमध्ये. Mumbai वरला यायचं झालं तर करी रोड स्टेशन जवळ आहे किंवा लोअर परेल, तिथून आपलं पूर्वेला दुकान आहे gurukrupa धार्मिक ग्रंथ भंडार, Ganesh Galli कॉर्नर. अवश्य भेट द्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.